नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 14 फेब्रुवारी वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 194, किमान दर 100, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक 42, किमान दर 60, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. पुणे आवक 2191, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 416, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. पनवेल आवक 620, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 242, किमान दर 20, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. नाशिक आवक 2308, किमान दर 60, कमाल दर 170, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. धन्यवाद.